श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 4 एप्रिल 2024, फाल्गुन कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. त्यामुळे आज तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. आज घेतलेला भावनिक निर्णय तुम्हाला व्यवहारामध्ये मोठं नुकसान देणारा ठरू शकतो. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवतं. आज तुम्हाला मान सन्मान आणि मोठ्या अधिकाराचं पद मिळण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणारं आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती त्याचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज असल्यास आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल, परंतु खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज मोठी गुंतवणूक करू नये किंवा महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि त्याचबरोबर कौटुंबिक सौख्य देणारही आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो कमी करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकारानं प्रयत्न करावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज कुठलाही महत्त्वाचा व्यवहार करत असताना विशेष दक्ष राहावं. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. त्यामुळे आज विचारपूर्वक गुंतवणूक करावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या व्यावसायिक आणि आर्थिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत आहात, आज तुम्हाला ती स्थिरता प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. व्यापारी वर्ग, वैद्यकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणींवर आज तुम्ही मात करू शकाल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये आज प्रगतिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्यही प्राप्त होईल. संततीशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवण्यामध्ये यश येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आज मोठ्या नुकसानीचे योग संभवतात, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. हितशत्रूंच्या कारवाया देखील वाढणाऱ्या आहेत, त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि त्याचबरोबर तुम्हाला दूरच्या प्रवासाचा बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देऊ शकतं, परंतु आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ नयेत. साडेसातीची तीव्रता आज जरी कमी झालेली असली तरी सुद्धा खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे.